केस गळतीवर घरगुती आणि आयुर्वेदिक उपाय. केसांची काळजी कशी घ्यावी? रोज सकाळी उठल्यावर उशीत केस दिसणं, आंघोळ करताना हातात येणारे केस, तुम्हालाही ही समस्या भेडसावत आहे का? आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत केस गळती का होते आणि घर बसल्या नैसर्गिक उपायांनी ती कशी थांबवता येते. केस गळतीची मुख्य कारणे. आजकाल वाढता ताणतणाव, प्रदूषण, चुकीचे आहार आणि रासायनिक उत्पादनांचा वापर यांमुळे अगदी तरुण वयात सुद्धा केस गळतीचा त्रास होतोय. यामागची काही प्रमुख कारणं अशी आहेत. ताणतणाव आणि झोपेचा अभाव, चुकीचा आहार आणि व्हिटॅमिन्सची कमतरता, थंड किंवा खूप गरम पाण्याने केस धुणे, सतत स्ट्रेटनिंग, कलरिंग सारखे केमिकल ट्रीटमेंट्स, थायरॉइड, PCOD किंवा इतर वैद्यकीय समस्या. यावर घरगुती उपाय. केस गळती थांबवण्यासाठी काही साधे पण प्रभावी घरगुती उपाय आहेत, जे अनेक पिढ्यांपासून वापरले जात आहेत. खोबरेल तेल प्लस कढीपत्ता. गरम खोबरेल तेलात कढीपत्ता उकळवून त्याने मसाज केल्यास केसांची मुळे बळकट होतात. कांद्याचा रस. कांद्याचा रस थेट स्काल्पवर लावल्याने केसांची वाढ होते आणि गळती थांबते. आठवड्यातून 2 वेळा वापरावा. आळशीच्या बिया म्हणजेच फ्लॅक्स सीड्स हे केसांसाठी फायदेशीर ओमेगा 3 फॅटी ॲसिडने भरलेले असतात. रोज सकाळी रिकाम्या पोटी 1 चमचा भिजवलेली आळशी खावी. Aloe vera gel. नैसर्गिक एलोवेरा जेल थेट केसांच्या मुळांवर लावल्यास डॅन्ड्रफ कमी होतो आणि केस गळणेही थांबते. आहार आणि जीवनशैलीत बदल. फक्त बाहेरून उपचार करून चालत नाही, तर आपल्या आहारातही काही महत्त्वाचे बदल करणं गरजेचं आहे. आहारात प्रोटीनयुक्त पदार्थ जसे की दूध, अंडी, डाळी यांचा समावेश करा. बदाम, अक्रोड, बीट, गाजर यांसारखी केसांसाठी उपयुक्त फळं आणि भाज्या रोज खा. पाण्याचं सेवन वाढवा. दिवसाला किमान 8 ग्लास पाणी प्यावे. दररोज 30 मिनिटांसाठी व्यायाम करा आणि निदान 7 तास झोप आवश्यक आहे. डॉक्टरांचा सल्ला घेणं कधी गरजेचं असतं? जर तुम्हाला केस गळती खूपच वाढलेली वाटत असेल, टक्कल पडत असेल किंवा स्किनवर खरूज, खवले यांसारख्या समस्या दिसत असतील, तर त्वचारोग तज्ज्ञांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. हे काही वेळा शरीरातील हार्मोनच्या असंतुलनाचे संकेत असू शकतात. केस हे सौंदर्याचं मोलाचं दागिना आहे. थोडं लक्ष दिलं तर ही समस्या सहज टाळता येऊ शकते. नैसर्गिक उपाय, योग्य आहार आणि नियमित देखभाल हाच केस गळती रोखण्याचा सर्वात उत्तम मार्ग आहे. अशाच आरोग्यविषयक महत्त्वाच्या माहितीकरिता पाहत राहा टी न्यूज. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.